नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आता मी आलेली आहे शाळेत. आता वाजलेले आहे 7:30 आणि शाळा भरलेली आहे. आता बघू वर्गामध्ये मुलांना थोडं क्लास डेकोरेशन करायचं होतं, काय काय करत आहेत पाहूया.
येलो के ऊपर ब्राइट है. पहली बार मैम क्रेयॉन से रेडी. मैम येलो पेपर में ब्राइट लग रहा है.
बॉर्डर अच्छा बनाओ.
हाँ मैम, बॉर्डर बहुत अच्छा.
बॉर्डर से ही ना चार्ट उठ के आएगा.
मैम येलो ब्राइट लग रहा है शायद.
बॉर्डर मेन रहती है चार्ट में. इसका बॉर्डर अच्छा बना देखो.
इसका मैम बहुत अच्छा बना.
देखो हैंड राइटिंग भी इसकी अच्छी है. तुम क्या बना रही बताओ?
मैम काट के वहाँ पे चिपकाना है.
हाँ हाँ, जल्दी जल्दी करो. हाँ हाँ, दिखाओ अंजलि. हाँ हाँ, जल्दी.
मैम हम जो पुराने चार्ट पेपर है उनको निकाल के हम ये लगा सकते हैं ना नए वाले?
हाँ हाँ हाँ, मैं बताती हूँ इसको. अब इसके बराबर आया क्या ये? ये इसके बराबर हो गया. इसको भी लगाओ इधर एक, इधर एक पिन. और ये निकालो बोली मैं, थोड़ा इधर है ना, देखो स्टेपल नहीं लगाना ऐसे. इसको भी निकालो, ये देखो
ये वाला नहीं, ये वो ऊपर वाला वो हटा नहीं, ये
इसको पिन लगा के अच्छा करो. अब बराबर बैठा. हाँ देखो
ये ठीक ठाक है, वो वाला ज़्यादा गंदा लग रहा है.
इधर एक पिन लगाओ, इधर इधर एक लगाओ. तर अशा प्रकारे मी 4-5 मुलींना घेऊन क्लासचे डेकोरेशन केलेले आहे, कारण इन्स्पेक्शन आहे आणि खूप सजवावं, खूप चांगलं करावं लागतं क्लासला. आणि खाली सर्व मुलांची PT चाललेली आहे आणि मी आणा घेऊन केलेली आहे डेकोरेशन. तर पहा डेकोरेशन किती छान झालेलं आहे. हे एक बोर्ड आहे सेंटरचं आणि इकडे हे एक बोर्ड आहे आणि त्याला पण चार्ट, ड्रॉइंग सर्व काही लावलेलं आहे. आणि इकडं पण आता जे मुली आहेत ते इकडं पण लावत आहेत. अशा प्रकारे खूप सुंदर अशी क्लास झालेली आहे. ही क्लास आहे 9वीची आणि हे पण बोर्ड आहे समोरचा. तर झालेलं आहे आजचं सर्व काम आणि सुंदर असं काम केलेले आहेत मुली. तर असं शाळेत म्हणजे वेगवेगळे टास्क असतात, आम्हाला ते सर्व करावं लागतं. आपण गायडन्स केलं ना मुलं छान करतात. फक्त त्यांना जरूरत असते त्यांना मोटिवेट करण्याची. त्यांच्याकडे कला खूप छान असते, कुणाला काय येतं हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे अगोदर, मग त्याप्रमाणे आपण त्यांना काम डिस्ट्रीब्यूट केलं पाहिजे. कुणी ड्रॉइंग छान करतं, कुणी कलर छान भरतं, कुणी लिहितं छान, कुणाची रायटिंग खूपच मस्त असते. तर त्यांचा उपयोग घेऊन आम्ही असं क्लासचे काम करून घेत असतो आणि जेही रिक्वायरमेंट आहे सर्व काही मुलंच करतात. आम्ही फक्त त्यांच्या मागे राहतो, त्यांना फक्त गाईड करत राहतो. तर चला मग आता झालेली आहे इंटरवलची वेळ पण आणि मी थोडंसं करेक्शन वर्क करण्यासाठी इथं बसलेली आहे आणि लवकर लवकर करेक्शन करून इन्स्पेक्शन असल्यामुळे सर्व नोटबुक करेक्शन पाहिजे, सर्व व्यवस्थित पाहिजे, कोणतंही वर्क इनकम्प्लीट नसलं तर ठीक असतं. म्हणजे तर सर्व काम मी करत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आम्ही अशा वातावरणामध्ये राहतो ना, आमच्या भोवताली सर्व मुलं असतात दहावीपर्यंतचे आणि त्यांची मेंटॅलिटी आम्हाला माहिती असते. त्यांचं कसं असतं ना, कुणी खूप मेहनती असतात आणि कुणी खूपच स्लो लर्नर असतात आणि त्यांचं ना वेगवेगळ्या स्वभावाची मुलं असतात. आणि आजकाल थोडंसं वातावरण मोबाईलचं झाल्यामुळे का नाही शिक्षणापासून थोडंसं ते वंचित होत आहेत. कितीही चांगली शाळा द्या त्यांना, कसलंही चांगलं तुम्ही फीस द्या, कितीही डिसिप्लिन ठेवा, पण त्यांचं मेंटॅलिटी एकदा चेंज झाली ना, मग त्याला आपण काहीच करू शकत नाही. काही मुलं आपलं परिश्रम करत आहेत, त्याने आपलं सोडलेलं नाही, म्हणजे जे चांगला मार्ग आहे ते त्याने घेतलेला आहे. पण काही मुलांना चांगल्या मार्गावर आणण्यासाठी खूप खूप आम्हाला प्रयत्न करावं लागतं. आणि आता हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग. आणि सकाळी सकाळी प्रेयर झाल्या झाल्याचे एक गृहस्थ आले आणि ते म्हणायला लागले की पेपर कटिंग मी करून दाखवतो, मुलांना थोडंसं चान्स द्या.
और अच्छे डिजाइन बनाना है।
तर दिलेला आहे पहा.
सैंपल डिजाइन मैं आपको बता रहा हूँ बच्चों, ध्यान देना आपको सिर्फ 10 मिनट, ठीक है ना बच्चों? और बच्चों देखो, ये है कागज, इसको बोलते हैं कलर पेपर।
क्या क्या दिखाते बताते.
क्या बोलते हैं बच्चों इसको? ये कलर पेपर हर बाजार के अंदर मिलते हैं बच्चों, बुक स्टोर जहाँ पे होता है वहां मिलता है बच्चों। और इसको क्या करेंगे आप, डिजाइन बनाएंगे, अच्छे अच्छे डिजाइन। और कौन सा फ्लावर बनाना है? लोटस फ्लावर आपको बनाना बच्चों, लोटस फ्लावर। पेपर को आपको सिर्फ रोल करना है, बस ऐसे आपको रोल करना है। और अपने घर में कोई छोटा बड़ा सीजर कैंची होता है, आपको कट करना है इसको ऐसे, एक हिस्सा छोटा एक हिस्सा बड़ा, वन स्मॉल वन बिग, पूरा नहीं काटना बच्चों आपको। उनके बाद यहाँ से मोड़ कर इसको कट करना है। जहां से मैंने काटा है पहले नंबर से वहीं मिलाना आपको। ये देखो, एक पत्ते की तरह कट करना आपको। और इसमें से दो कलर है बच्चों, व्हाइट कलर और ग्रीन कलर। आपको क्या करना है, सेपरेट करना है। मेरी बात को समझ में आ रही बच्चों आपको? और वो कहीं से आपको फोल्ड करना है इसको ऐसे, और ये डिजाइन आपके सामने तैयार बन जाएगा बच्चों। इसमें डिजाइन बनेंगे तीन। पहला डिजाइन आप ऊपर उठाएंगे धीरे धीरे करके, तो वाला डिजाइन आपके सामने बन जाएगा। फर्स्ट डिजाइन इसको ऊपर उठाएंगे तो पहला डिजाइन आपके सामने वाला डिजाइन बन जाएगा। अच्छा लगे तो आप इसको रख सकते हो, नहीं अच्छा लगने से कोई प्रॉब्लम नहीं है। नीचे दबाएंगे और घुमाएंगे इसको उल्टे हाथ से बच्चों, इसको ऐसे ये पत्ते घूमेंगे बच्चों अपना आप। ये देखो,
तर अशा प्रकारे आजची झालेली आहे ड्युटी आणि मी आलेली आहे घरी. आणि घरी आल्यानंतर पाहावं यांचं काय काम चालू आहे काय नाही, तर पाहूया घरचं बांधकाम कुठेपर्यंत आता आज केलेले आहेत. दररोजच्या दररोज थोडंसं पाहावं लागतं काय चाललंय काय नाही त्यांचं, तर तेच पाहण्यासाठी आता मी वरती जात आहे.
शाकिर इधर.
अरे जी पाटा ले जाओ. आइन शिकार के डंपो. अरे वो दे दे जब तक पाटा मार को. आइन शिकार के डंपो पाटा मारने है क्या पता था. ला दूसरा लो पाटा. अरे एक पोज दियो मुस्तफा भाई, एक पोज दियो जी.
<laughs>
मैडम फोटो मार रहे, पोज दियो.
कैसा देखो शावीर.
तर आज काम चालू आहे मिस्त्रीचं पण आणि लाईटिंगवाले पण आलेले आहेत, प्लंबर पण आलेले आहेत, तिन्ही कामं चालू आहेत. आणि पहा गार्डनमध्ये कसे सर्व काही झालेलं आहे. तर चला मग आजच्या व्लॉगला मी इथेच संपवते. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये परत एकदा. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.